Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा Sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
उमदी येथील गोटू उर्फ प्रसन्न कळ्ळी याची टोळी 2 वर्षासाठी 2 जिल्ह्यातून हद्दपार. jath तालुक्यातील उमदी police ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी करणाऱ्या गोटू उर्फ प्रसन्न कळ्ळी याच्या टोळीला Sangli व कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश police अधीक्षक संदीप घुगे यांनी पारित केले आहेत. उमदी police ठाण्याच्या हद्दीमध्ये गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळ्ळी व संतोष महादेव बिरादार या टोळीविरुद्ध सन 2021 ते 2024 या काळात गैरकायद्याची मंडळी जमवून घातक हत्यारानिशी इच्छापूर्वक गंभीर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न, शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे विविध स्वरूपाचे गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल आहेत. या टोळीविरुद्ध महाराष्ट्र police कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी उमदी police ठाणे यांनी police अधीक्षक Sangli यांना प्रस्ताव सादर केला होता. police अधीक्षक यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय police अधिकारी jath विभाग सुनील साळुंगे यांच्याकडे चौकशी कामी पाठविला होता. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन police अधीक्षक संदीप घुगे यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वांचा व व्यापक विचार करून टोळी प्रमुख गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळ्ळी, वय 26, राहणार संख, तालुका jath व संतोष महादेव बिरादार, वय 38, राहणार संख, तालुका jath, जिल्हा Sangli या दोघांना Sangli व कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत. या कारवाईमध्ये Sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक Sandeep Kamble, police head constable Basavaraj Shirguppi, Deepak Gatte, Chhaya Babar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य.
मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.